पुण्यातील मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणात आरोपी असलेले दुय्यम निबंधक अधिकारी रवींद्र तारू यांना अटक केल्यानंतर आज त्यांना पौडच्या कोर्टात हजर करण्यात आलेलं होतं. काय नक्की कोर्टात झालं याबद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत रवींद्र तारू यांचे वकील आहेत. सर, तुम्ही कोर्टात युक्तिवाद केला, काय नक्की युक्तिवाद झाला आणि काय काय निर्णय आला?
आजची स्टेज खूप इनिशियल स्टेज होती. अरेस्ट करून पहिल्यांदा कोर्टात हजर केलं होतं. पोलिसांनी 10 दिवसाची PC मागितली होती. आम्ही आमच्या युक्तिवादामध्ये कोर्टाला हेच कन्व्हिन्स करायची कोशिश केली की प्रायमरीली PC police कस्टडीची गरज नाही आहे, बट आमच्या युक्तिवादानंतर जे पण कोर्टाने ठरवलेला 8 दिवसाचा PC दिलेला आहे, जो ठीक आहे. We will cooperate in the investigation in the best possible manner and accordingly take the new next step needed.
तुम्ही युक्तिवाद करताना, जजमेंट करताना असं जजमेंट दिलं की सब रजिस्टरचा रोल काय असतो हे तुम्ही सांगितलं. काय नक्की तुम्ही त्यांचं सांगितलं?
सो बेसिकली एक 2025, year 2025 supreme कोर्टचा जजमेंटवर मी रिलाय केलं, जे मी कोर्टाला दाखवलं आणि त्यात मी हे दाखवून दर्शवण्याची कोशिश केली की what exactly is the role of the sub registrar and what are his powers and to what extent can he be held liable or accountable for his duties, जे कोर्टाने कन्सिडर केलेलं आहे. But court has consider other facts which have compelled the court to give 8 day police custody.
पुढची दिशा कशी मांडणार आहे याच्या पुढे?
सर, आता पोलीस कस्टडी संपल्यानंतर जो अप्रोप्रिएट कायद्याचा, म्हणजे what ever प्रोसिजरच्या हिशोबाने गोष्टी असतील, we will put forth for the bail and do the needful.
धन्यवाद. आपण पाहिलं की रवींद्र तारू यांना 8 दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे, अशी माहिती जी आहे ती त्यांच्या वकिलांनी दिलेली आहे आणि कोर्टाचा निर्णय आम्हाला मान्य आहे अशी सुद्धा प्रतिक्रिया त्यांनी दिलेली पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन विकीसह विनय जगताप, TV9 Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.